अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की घरामध्ये श्रीयंत्र कोणत्या दिशेला ठेवायचं आहे, श्रीयंत्राची योग्य दिशा कोणती आहे त्याचीच माहिती बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर श्रीयंत्र एक असं एक साधन आहे जे आपल्या घरामध्ये लक्ष्मी आकर्षित करतं आणि आपल्या घरातली जी काही पैशाची आवक आहे ती वाढवत असतं. त्याच्यामुळे हे यंत्र घरामध्ये योग्य दिशेलाच ठेवायचं. जर त्याची दिशा जर चुकली तर माता लक्ष्मी घरातून निघून जाईल. त्यासाठी श्रीयंत्र योग्य दिशेलाच ठेवा, कारण हे श्रीयंत्र माता लक्ष्मी स्वरूप आहे आणि श्रीयंत्र घरामध्ये जर असेल तर अनेक समस्यावर आपल्या समाधान आपल्याला मिळत असतं. म्हणजेच तर बघा, आर्थिक परिस्थिती किंवा पैशाची आवक वाढणं, माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होणं हे तर होतंच, पण श्रीयंत्र घरात जर असेल तर आपल्या घराचं चारही बाजून आपल्या घराचं संरक्षण होत असतं. एक संरक्षा कवच आपल्या घरामध्ये निर्माण होत असतं आणि मग आपल्या घरातली जी काही निगेटिव्हिटी आहे, अलक्ष्मी आहे ती घरातून बाहेर जात असते. त्याच्यामुळे घरात एक सात्विक वातावरण निर्माण होतं. तर असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर छोटं मोठं जसं असेल तसं पण श्रीयंत्र घरामध्ये असावं. श्रीयंत्र घरामध्ये नुसतं ठेवून चालतं का? तर बघा, नुसतं श्रीयंत्र आणायचं आणि ते घरामध्ये ठेवून द्यायचं, अजिबात अशी चूक करू नका. कारण श्रीयंत्रावर तुम्ही जितकी सेवा करता, जितकी त्याची पूजा करता तितकं ते सिद्ध होतं आणि नंतर मग ते आपल्यासाठी चांगलं काम करायला लागतं. त्याच्यामुळं ते श्रीयंत्राचं जेव्हा आपण घरामध्ये स्थापना करतो त्यावेळेस त्याची रोज पूजा कशी करायची, श्रीयंत्र स्थापन कसं करायचं त्याची माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहेच, चॅनलवर त्याचा व्हिडिओ पण आहे. तर जेव्हा आपण श्रीयंत्राची रोज पूजा करतो, आता रोज पूजा काय करायची, रोज कुंकुमार्चन करायचं का? तर होत असेल तर नक्की आवर्जून तुम्ही रोज कुंकुमार्चन करा. श्रीसूक्त म्हणून कुंकुमार्चन करू शकता, कमालात्मक मंत्र म्हणून कुंकुमार्चन करू शकता, देवीचे महालक्ष्मीचे 108 नाव म्हणून कुंकुमार्चन करू शकता. म्हणजे तुम्ही कुंकुमार्चन रोज केलं तर अतिशय उत्तम. पण जर नाही करणं झालं तर सेवा काय करायची? तर बघा, आपण जे माता लक्ष्मीचा जो काय मंत्र आहे कमालात्मक मंत्र, तो रोज 108 वेळेस श्रीयंत्राची सेवा म्हणून तो करायचा आहे. त्याला रोज हळदी कुंकू, त्याच्यानंतर अक्षदा, धूप दीप त्याला दाखवायची, पंचोपचार त्याची रोज पूजा करायची. त्याच्यानंतर खाली श्रीयंत्र म्हणजे भोईतळी श्रीयंत्र कधीच ठेवायचं नसतं. त्याला पाट किंवा चौरंग, त्याला काहीतरी आसन करायचं, त्याच्यावर ते श्रीयंत्र ठेवायचं. आणि श्रीयंत्र तुमच्याकडं मेरू श्रीयंत्र जर असेल तर त्याचा जो काही त्रिकोण असतो तो कोन आपल्याकडे करायचा. त्याच्यानंतर त्याचे जे काही रेषा असतात, सरळ रेषा, ते आपल्याकडे करायच्या. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे की श्रीयंत्राची योग्य म्हणजे आपण श्रीयंत्र ठेवतो त्यावेळेस त्या कसं ठेवायचं, त्याची कोणती बाजू आपल्याकडे करायची. तर श्रीयंत्र ठेवणे बघा, आपल्याला कसं श्रीयंत्र दिसायला सेमच दिसतं, पण त्याची ठेवण्यासुद्धा योग्य पद्धत असते. रोज त्याची सेवा करायची असते, कारण ते लक्ष्मी स्वरूप आहे. पैशाचा स्रोत आपला वाढतो, याने आर्थिक संकट कोणतेच आपल्या घरावर येत नाही. त्याच्यामुळे हे श्रीयंत्र माता लक्ष्मी स्वरूप आहे आणि माता लक्ष्मी स्वरूप असल्यास देवघरामध्ये आपण जेव्हा ठेवतो ते योग्य दिशेलाच ते ठेवायचं आहे. आता श्रीयंत्र कुठे ठेवायचं, जेव्हा तुम्ही देवघरामध्ये ठेवता त्यावेळेस कुठे ठेवायचं, कोणत्या दिशेला ठेवायचं, तर बघा तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती, फोटो जे काही असेल ते, तर बघा माता लक्ष्मी ही भगवान विष्णूंच्या डाव्या हाताला असते. माता लक्ष्मी भगवान विष्णूंच्या डाव्या हाताला असते आणि घरामध्ये तुमच्या जर फोटो असेल, मूर्ती असेल माता लक्ष्मीचा, तर श्रीयंत्र हे माता लक्ष्मीच्या उजव्या हाताला ठेवायचं, कारण उजवा हात हा देणारा असतो. म्हणजे आपण दान धर्म हे करतो तेव्हा उजव्या हातानंच करतो बघा. त्याच्यामुळे माता लक्ष्मीच्या उजव्या हाताला श्रीयंत्र कधीही ठेवायचं. याने काय होतं की आपल्या घरातली पैशाची आवक वाढते, पैसा घरात येऊ लागतो, घरात आलेला पैसा विनाकारण खर्च होत नाही, आर्थिक परिस्थिती आपली मजबूत होते, कर्जबाजारी किंवा कर्ज कोणाचं घ्यायची वेळ आपल्याला कधीच येत नाही, घरातली परिस्थिती एकदम सुधारते आपले. त्याच्यामुळे घरात पैशाची कधीच कमी पडत नाही तुम्ही योग्य दिशेला जर अशा प्रकारे श्रीयंत्र ठेवलं तर, कारण ते लक्ष्मी स्वरूप आहे आणि याने लक्ष्मी खुश होते. लक्ष्मी तिच्या उजव्या हाताकडे श्रीयंत्र जर ठेवलं तर ती तिच्या उजव्या हाताने भरभरून आपल्याला असं काही देत असते. त्याच्यामुळे उजव्या हाताला, माता लक्ष्मीच्या उजव्या हाताला श्रीयंत्र ठेवायचं आहे. श्रीयंत्र कधीही त्याच्यावर धूळ किंवा त्याच्यावर काही असं सुकलेले फुलं असं त्याच्यावर घाण होऊ द्यायची नाही आहे. श्रीयंत्र स्वच्छ ठेवायचं. त्याच्यानंतर त्याला कमळगट्ट्याची जी काही माळा पण त्याच्यावर ठेवतो तर पूर्ण श्रीयंत्र झाकलं नाही पाहिजे. त्याच्या पूर्ण जे काही त्याची चौकोन असतो त्याचं जे काही त्याच्यावर अष्टलक्ष्मी त्याच्यावर विराजमान असतात, त्या पूर्ण अष्टलक्ष्मीचा जो काही प्रभाव आहे तो आपल्यावर पडला पाहिजे, आपल्या घरावर पडला पाहिजे. त्याच्यामुळे ते श्रीयंत्र उघडं ठेवायचं, म्हणजे पूर्ण असं ते माळीनी वगैरे झाकून ठेवायचं नाही आहे. थोडंसं त्याच्यावर कुंकू, म्हणजे तसं कधीच ठेवायचं नाही, त्याच्यावर थोडंसं कुंकू नेहमी असू द्यायचं. रोज तुमच्याकडून कुंकुमार्चनची सेवा नाही झाली तर रोज त्याला हळदी कुंकू द्यायचं, म्हणजे त्याला थोडंसं त्याच्या स्प्रेड करायचं पूर्ण श्रीयंत्रावर कुंकू थोडंसं, तसं कधीच ते ठेवायचं नाही. तर I hope तुम्हाला कळालं असेल श्रीयंत्र कसं ठेवायचं आणि कोणत्या दिशेला ठेवायचं ते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.